मित्रांनो, सप्रेम नमस्कार. आपण पाहतात Sanmaan News 14. नाशिकच्या पंचवटी येथील श्री कपालेश्वर महादेव मंदिर संस्थांच्या समन्वयकपदी श्रमिक नगर येथील सामाजिक कार्यकर्ते आणि शिवसेनेचे उपमहानगर प्रमुख श्री कल्पेश कांडेकर यांची समन्वयकपदी नियुक्ती. पंचवटी येथील श्री कपालेश्वर महादेव मंदिर संस्थांतर्फे श्री कल्पेश कांडेकर यांची समन्वयकपदी नियुक्ती करण्यात आली. आपण कपालेश्वर मंदिराच्या धार्मिक कार्यामध्ये वेळोवेळी सहभाग घेऊ, पुढाकार घेऊ आणि सेवा करू, असे समन्वयकपदी नियुक्ती झाल्यानंतर श्री कल्पेश कांडेकर यांनी सांगितले. श्री कल्पेश कांडेकर यांचे युवा नेते दीपक नाना लोंढे, संतोष पवार, नाना जाधव, अजय जाधव, अंकुश वाबळे, कमलेश पगारे, शिवसेना पदाधिकारी, शिवसैनिक आणि मित्रपरिवारातर्फे अभिनंदन करण्यात आले आहे. सन्मान न्यूज 14साठी कार्यकारी संपादक राकेश पवार, प्रतिनिधी आकाश बकरे यांच्यासह मी रवींद्र एरंडे, Sanmaan News 14, Satpur, Nashik.